तुम्हाला आता. लावूया पटापट. चला मित्रांनो, लावूया. विहीर सोलर दाखवत आहे तुम्हाला मित्रांनो. या चला लाईव्ह पटापट. चला मित्रांनो, हा बघा ऊस पडलेला. इतकं नुकसान झाले शेतकऱ्याचे, नावच काढू नका. हे बघा, हे बघा ऊसाचं नुकसान लाईव्ह. बघा ऊस किती पडलाय ते बघा. चला मित्रांनो, लाईव्ह या. नदीकडील शेत दाखवतो मी आता. नदीकडे नुकसान बघा दाखवतो. हा कापूस बघा, एक नंबर कापूस होता.
हे बघा विहीर सोलर. हे बघा विहीर किती पाणी होतं, सोलर पाण्यात होता अख्खं मित्रांनो. सबस्क्राईब करा पुढल्या नोटिफिकेशनसाठी. लाडकी बहीण योजना, पीक विमा योजना सर्वांच्या माहितीसाठी. हा बघा नदी इथं जवळच आहे. विहीर पूर्णतः पाण्यात होती. बघा ऊस बघा, कापूस बघा. लाडकी बहीण योजना, सरकारी अनुदान, बियाणांची निवड, खतांचे डोस या सर्वांसाठी लाईव्ह. तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन सबस्क्राईब करणं अत्यंत गरजेचं आहे मित्रांनो. तुमचा एक सबस्क्राईब करून मला दहा व्हिडिओ बनण्याची ऊर्जा देईल मित्रांनो. सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्याने तुम्हाला चार्ज पडत नाही, पण तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येण्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. ही बघा नदी. एक सबस्क्राईब, एक तुमचा एक सबस्क्रायबर मित्रांनो, एक सबस्क्रायबर दहा व्हिडिओ बनण्याची ऊर्जा देईल तुम्हाला. नदीला हे बघा, कुठेही जाऊ नका.